मी सर्वप्रथम ज्यांनी माझ्या बांधवांना, शेतकरी बांधवांना ज्यांनी मदत केली, इकडे संग्राम हसुळे पाटील पण आलेत आता, ते लातूरचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्रामधलं एक प्रसिद्ध असं उद्योगपती म्हणून ज्यांची, एक दानशूर व्यक्ती म्हणून ज्यांची ओळख निर्माण झाली आहे, ते अभयजी भुतडा यांचं आणि अभय भुतडा फाउंडेशनचं आपल्या सर्वांच्या वतीनं जे अतिवृष्टीमध्ये मनुष्य आणि प्राणहानी जे झालेली आहे त्या कुटुंबांना त्यांनी मदत करताय, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या वतीनं मी पहिल्यांदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. टाळ्या नका, टाळ्या नका. आदरणीय शांभवनी प्रस्ताविकामध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहे. निटोरे साहेबांचं भाषण आपण ऐकलात. आदरणीय गोविंदांनी उदगीर आणि जळकोट भागातील अतिवृष्टीची परिस्थिती तुम्हाला त्या ठिकाणी सांगितली. मित्रांनो, पहिला जो प्रचंड पाऊस झाला, अतिवृष्टी झाली, त्यावेळेस मी लंडनमध्ये एका कार्यक्रमानिमित्त आपल्या मतदारसंघाच्या वतीनं पुरस्कार स्वीकारण्याकरता मी लंडनमध्ये त्या ठिकाणी होतो. आदरणीय गोविंदांनांचा पहाटे मला फोन आला, वाजले होते मला आता आठवत नाही, पण लगेच मी डेप्टी कलेक्टर, तहसीलदार, बीडीओ यांना मी त्या ठिकाणी सूचना केल्या. मी खरंच मनापासून त्यांचं सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं अभिनंदन करतो की प्रशासनातले सर्व अधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी जाण्याच्या अगोदर त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्या लोकांना मदत करण्यासाठी आणि त्यांना धीर देण्यासाठी त्या ठिकाणी काम करत होते. आणि म्हणून मी उपजिल्हाधिकारी पासून, तहसीलदार पासून सर्वांचं, प्रशासनाचं एक लोकप्रतिनिधी म्हणून मी पहिल्यांदा कौतुक करतो. आणि त्याच्यानंतर मी मुंबईत पोहोचलो. मुंबईत पोहोचल्यानंतर डायरेक्ट मी उदगीरमध्ये पोहोचलो आणि उदगीरमध्ये पोहोचल्यास सुद्धा प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली. आणि ज्या दिवशी मी बोरगावला गेलो, धडकनाला गेलो, त्या दिवशी सुद्धा पूर्ण पाण्यानं ते गाव वेढलेलं होतं.
मला पलीकडं जाता आलं नाही, पण मी सर्व प्रशासनातले अधिकारी सोबत घेऊन मी ती पाहणी केली. अक्षरशः एका शाळेमध्ये इथे येऊन बैठक घ्यायची होती, पण त्या लोकांसमोर आपण प्रशासनाची बैठक घेतली पाहिजे आणि प्रशासनाला काही सूचना त्या ठिकाणी दिल्या पाहिजे, म्हणून शाळेमध्येच आम्ही त्या ठिकाणी बैठक घेतली आणि ज्या ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या सगळ्या सूचना देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आणि सरकारच्या वतीनं जे काही मदत करायची होती ते करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. त्यानंतर आम्ही बेळसंगवीला तसाच प्रकार झाला, त्यानंतर तो ढोरसांगवीला तसाच प्रकार झाला. ढोरसांगवीमध्ये तर अक्षरशः पुराच्या पाण्यामुळं एक कर्तृत्ववान व्यक्ती त्या पाण्यामध्ये वाहून त्या ठिकाणी गेला. अत्यंत दुःखद घटना त्या ठिकाणी घडली आणि मी त्या ठिकाणी सांत्वना पण केली आणि त्याला शासनाच्या वतीनं मदत पण त्या ठिकाणी लागलीच मी त्या ठिकाणी केली. त्यानंतर माळीपरगेला सुद्धा अशीच घटना त्या ठिकाणी घडली आणि त्या घटनेमध्ये सुद्धा दोन व्यक्तीचं मृत्युमुखी त्या ठिकाणी पडले आणि त्यांना सुद्धा मी त्या ठिकाणी त्याच दिवशी अंत्यविधी त्या ठिकाणी जाऊन त्यांना शब्द दिला की ही खूप दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे, त्यांचे कुटुंबियांना तुम्ही धीर सोडू नका, सगळं प्रशासन हे महायुतीचं सरकार आणि तुमचा आमदार म्हणून तुमच्या पाठीमागे खंबीररित्या उभा राहण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, असा शब्द त्या ठिकाणी आम्ही दिला. माझा शेतकरी बांधव अक्षरशः हे दिपाळी होती का नाही, हा दसरा होईल का नाही, अशी त्यांच्या मनामध्ये शंका त्या ठिकाणी होती. प्रचंड मोठं शेतकऱ्यांचं, त्यांच्या पिकांचं, त्यांच्या घरांचं, त्यांच्या पशुधनांचं नुकसान त्या ठिकाणी झालेलं होतं. आणि म्हणून सर्व पंचनामे माझ्या प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी चोखपणे त्या ठिकाणी केले. आणि म्हणून पहिला हप्ता आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये राज्याचे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या मार्फत आणि महायुतीच्या सरकारच्या मार्फत जवळजवळ 400 कोटी रुपये आपल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आले. सरकारने दिलेली मदत एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे होती आणि एनडीआरएफचा निकष हा संबंध देशामध्ये जिथं जिथं आपत्ती येते तिथं तिथं मदत देण्याचं काम केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीने त्या ठिकाणी आपण करतो आहोत आणि खूप कमी मदत त्या ठिकाणी होती.
आणि 2 हेक्टरची मर्यादा त्या ठिकाणी होती. आणि म्हणून आम्ही सगळेजण आता अण्णा बोलल्याप्रमाणे जिल्ह्यातले सगळे नेते आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी भेटलो. मुख्यमंत्री सुद्धा लातूर जिल्ह्यामध्ये येऊन औसा तालुक्यामध्ये आणि निलंग्या तालुक्यामध्ये त्यांनी अतिवृष्टीची पाहणी केली. शेतकऱ्याला धीर देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं. आणि म्हणून आपला प्रतिनिधी म्हणून मी सुद्धा ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आले त्या ठिकाणी त्यांना भेटून या सगळ्या नेतृत्वांच्या सूचनेवरून आपलं एक निवेदन सुद्धा त्यांना त्या ठिकाणी दिलं. आणि त्यांना मी विनंती केली की साहेब, आपण मागच्या कार्यकाळामध्ये आपण शेतकऱ्याला भरीव अशी मदत केली होती. त्यावेळेस आपण 8,500 रुपये फार कमी देतोय. आपण 2 हेक्टरची मर्यादा ठेवली आहे, ते 2 हेक्टरहून 3 हेक्टरची मर्यादा आपण केली पाहिजे आणि एक मोठं पॅकेज आपण मराठवाड्याकरता आणि या 2-4 जिल्ह्याकरता आपण त्या ठिकाणी करावं अशी विनंती आम्ही त्या ठिकाणी केली. आणि जवळजवळ राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज या अतिवृष्टीच्या शेतकरी बांधवाला त्या ठिकाणी जाहीर केलं. मित्रांनो, आपले सगळे पंचनामे झालेत. पहिला हप्ता तर आपल्याला आला, आता दुसरा हप्ताचे पैसे सुद्धा कलेक्टर ऑफिसला येऊन आलेले आहेत. त्याचं सगळं स्क्रुटनी त्या ठिकाणी चालू आहे. जवळजवळ या 2-4 दिवसामध्ये दुसरा हप्ता सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. आणि याबरोबरच माझ्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये कल्पना आली, अण्णा तुम्ही आणि निटोरे साहेब आपण बसल्यानंतर चर्चा केली, जे लोक अतिवृष्टीमध्ये पुरामध्ये वाहून गेले, जे लोक ज्या शेतकऱ्यांचे पूर्णपणे पीक गेलं, संकटात सापडला आणि म्हणून त्या शेतकऱ्यांनी काही लोकांनी आत्महत्या केली, ज्या शेतकऱ्याचं पशुधन पुरामध्ये वाहून गेलं, पाण्यामुळे मृत्युमुखी पडले, त्याला काहीतरी आपण मदत केली पाहिजे अशी सूचना निटोरे साहेब असतील, अण्णा असतील किंवा माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी सूचित केलं. आणि मी पहिल्यांदा बोलल्याप्रमाणे आपल्या लातूरचे सुपुत्र अभयजी भुतडा साहेबांची मी त्या ठिकाणी भेट घेतली, कारण माझ्या आणि त्यांचे संबंध धर्मराज हल्लारे साहेबांमुळे गेल्या अनेक वर्षापासून आहेत. ते लातूरमध्ये लहानाचे मोठे झाले, आता पुण्यामध्ये त्यांचं वास्तव्य त्या ठिकाणी आहे. आणि एक मोठे उद्योगपती म्हणून, एक दानशूर व्यक्ती म्हणून त्यांचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये आज घेतलं जातं. आणि मग मी त्याला सांगितलं म्हणलं आमच्या हातामध्ये कुठलेही आम्हाला 1 रुपया देऊ नका. प्रशासनाकडून आम्ही यादी घेतली, त्यांचे बँक अकाउंट नंबर घेतले, IPS code number त्या ठिकाणी घेतला आणि डायरेक्ट लिस्ट अभय भुतडा फाउंडेशनला आम्ही त्या ठिकाणी मेल त्या ठिकाणी आम्ही केला. आणि आता जो डीडी आम्ही देणार आहोत ते डायरेक्ट अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही डायरेक्ट त्या लाभार्थ्यांच्या नावानं आम्ही ते डीडी त्या ठिकाणी काढून आणलेलं माऊली. अनेक लोक मला माझे मित्र सांगत होते की आपली ट्रस्ट आहे, आपलंही फाउंडेशन आहे, अगोदर पैसे आपण तिथं घेऊ आणि आपल्या फाउंडेशनच्या मार्फत त्या ठिकाणी देऊ. कशासाठी दिखावा करायचा? ज्या व्यक्तीने दिले त्या व्यक्तीचाच आपण आभार व्यक्त केले पाहिजे, त्यांना धन्यवाद त्या ठिकाणी दिले पाहिजे. हे भावना मनामध्ये ठेवून डायरेक्ट डीडी एका लिफाफ्यामध्ये त्या ठिकाणी आले आणि ते डायरेक्ट डीडी मी डेप्टी कलेक्टरच्या हातात त्या ठिकाणी आणला दिली, तहसीलदार डेप्टी कलेक्टरच्या हातात त्या ठिकाणी दिले. आणि आज आपण गहिनीनाथ महाराजांच्या शुभ हस्ते आणि आमचे यातले आमचे सर्वांचे गुरु डॉक्टर शंभुलिंग शिवाचार्य महाराजांच्या हस्ते आम्ही देण्याचं त्या ठिकाणी ठरवलेलं होतं. पण शंभुलिंग महाराजांना आपण काल फोन केला, मी शंभुलिंग महाराज हुबळीला त्या ठिकाणी आहेत. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या दुःखामध्ये मी आहे, आज जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमाला माझे आशीर्वाद त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितल्यामुळे आज आपण महाराजांना बोलून आपण त्या ठिकाणी आपण कार्यक्रम त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून आता अण्णा बोलले, निटुरे साहेबांनी बोलल्याप्रमाणे आता डायरेक्ट आपण ज्या व्यक्तीला राज्य शासनाच्या वतीनं जे पुरात वाहून गेले त्या लोकांना आपण 4 लक्ष रुपये त्यांच्या बँक अकाउंटला आपण दिलेले आहेत. त्यांच्या घरी नेऊन मी चेक त्या ठिकाणी नेऊन दिलेला आहे. जवळजवळ 20 एक लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. जे या कर्जाला कंटाळून शेतीचं नुकसान झालेलं असल्यामुळे ज्यांनी आत्महत्या केली आहे त्यांना सुद्धा राज्य सरकारच्या वतीनं आपण त्यांच्या कुटुंबियांना 1 लक्ष रुपये देण्याचं काम त्या ठिकाणी दिलं. जवळजवळ त्यांना सुद्धा आपण 5 एक लक्ष रुपये आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि ज्यांचं पशुधन मृत्युमुखी पडलंय त्या पशुधनाला सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं जे आपली गोमाता आहे त्या गायीला सुद्धा 37,500 रुपये आपण राज्य शासनाच्या वतीनं दिलेत. आता अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून सुद्धा तेवढीच मदत आपण त्या ठिकाणी देणार आहोत. आपले म्हैस आहे त्याला सुद्धा 37,500 रुपये आपण त्या ठिकाणी राज्य शासनाच्या वतीनं दिले. आता सुद्धा अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून तेवढीच मदत आपण त्या ठिकाणी देतोय. जे बैल आहे त्याला सुद्धा आपण 32,000 रुपये अगोदर दिलेले आहेत. आता सुद्धा आपण तेवढेच पैसे या फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देतोय. गाईचं वासरू असेल, म्हशीचं वासरू असेल, शेळी मेंढी असतील किंवा कोंबड्या असतील, जेवढे जेवढे शासनाच्या वतीनं जेवढी काही मदत शासनाच्या वतीने दिली तेवढीच मदत आपण अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून आज त्या लोकांना त्या ठिकाणी आपण देतो आहोत. मी ज्यावेळेस बोरगावला गेलो त्यावेळेस एक तरुण शेतकरी माझ्यासमोर अक्षरशः माझ्या गळाला पडला आणि प्रचंड आक्रोश करून तो रडत होता की भाऊ, माझ्या खूप मोठ्या प्रमाणात माझ्या शेळी मेंढी त्या ठिकाणी गेलेली आहे आणि या एका शेळीला आपण 4000 रुपये त्या ठिकाणी देताय, एवढ्यावर माझं कसं भागणार आहे, आपण काहीतरी मदत केली पाहिजे असं त्यांची भावना त्या ठिकाणची होती. आणि म्हणून हाच धागा पकडून या फाउंडेशनच्या माध्यमातून परत त्या व्यक्तीला जवळजवळ 122 शेळ्या मेंढ्या वाहून त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. जवळजवळ 48,80,000 रुपये आपण त्यांना देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. म्हणजे हे करण्याचा उद्देशच एवढा आहे. माझ्या सर्व पत्रकार बांधवाला मला सांगायचंय, आपण पदावर असतो त्यावेळेस निस्वार्थी भावनेनं आपण अनेक संस्थेला, अनेक आमच्या उद्योग मित्रांना आम्ही मदत केलेली असते आणि त्यांचे आमचे स्नेहाचे संबंध असतात. आज अभय भुतडाजींनी महाराष्ट्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. शेतकरी बांधवासाठी मुख्यमंत्री सहायता निधीला त्या एकट्या व्यक्तीनं 5 कोटी रुपयाचा निधी त्यांनी त्या ठिकाणी दिलेला मित्रांनो. आणि आपलेच मित्र तरुण तडफदार कार्यक्षम आमदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते अभिमन्यू पवारजी यांच्या मतदारसंघात सुद्धा त्यांचे क्रिएटिव्ह फाउंडेशन आहे, त्यांना सुद्धा 1 कोटी रुपये शेतकरी बांधवाला मदत करण्याकरता त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी मदत करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आतापर्यंत 8 कोटी रुपये अभय भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकरी बांधवाला मदत करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. मी आदरणीय निटोरे साहेबांचा दीपावलीच्या निमित्तानं भाषण ऐकलो. सातत्यानं ते माझ्यावरती बोलत असतात, आदरणीय अण्णा बोलत असतात, अनेक सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी बोलत असतात. पण मी आज जाहीररित्या दीपावलीच्या सणानिमित्त सांगतो, हे सगळं माझ्या एकट्यामुळे घडत नाही. त्या उत्तरात आहे ह्या सगळ्या नेत्यांचं मला मार्गदर्शन असतंय, ह्या सगळ्या नेत्यांचं मला सहकार्य असतं आणि ह्या सूचना असतात. त्यांच्या सूचनेच्या आधारेच या मतदारसंघामध्ये मला काम त्या ठिकाणी सुधीर भाऊ मला त्या ठिकाणी करता येत. एकटा माणूस कुणीच काय करू शकत नाही. निटोरे साहेबांनी आता दुसरी सूचना दिली मला की एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही. ज्या पुरामध्ये घरामध्ये पाणी शिरलंय, ज्या घरांचं नुकसान झालंय, ज्याची पडझड झाली आहे, त्या पडझडीच्या घरांना सुद्धा आपण वेगळ्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मदत करू. सरकारने तर आपण केलीच, पण वेगळ्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. म्हणून माऊली मी लिस्ट आहे ते लिस्ट घेऊन मी त्याला मेल त्या ठिकाणी मी करतोय आणि दीपावली झाल्या झाल्या त्याचाही पाठपुरावा करून माझ्या गरीब व्यक्तींना, माझ्या जे कोणी गरजू आहेत त्यांना कशा पद्धतीने मदत देता येईल ते सुद्धा मदत माझ्या मतदारसंघामध्ये करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी करेन. आज महाराज एका फोनवरून, बद्दल साहेब एका फोनवरून एवढ्या पुण्याच्या कामासाठी ते आलेले आहेत. महाराजांचं व्यक्तिमत्व फार मोठं आहे. त्यांचा आपल्याला साधा स्पर्श जरी झाला तर आपल्या अंगामध्ये ऊर्जा निर्माण त्या ठिकाणी होत असते. केवढे पवित्र त्यांचे हात आहेत, पवित्र असं ते व्यक्तिमत्व आहे. आज पंढरपूर देवस्थान अतिशय सक्षमपणे, पारदर्शकपणे चालवण्याचं काम गेले 5 वर्षापासून महाराज त्या ठिकाणी करतायत. राज्याच्या मुख्यमंत्र्याचा प्रचंड मोठा विश्वास आदरणीय गहिनीनाथ महाराजांवरती आहे. 2 उपमुख्यमंत्री खूप त्यांचं भक्तिभावानं कौतुक त्या ठिकाणी करतायत आणि आपण तर त्यांचे सगळ्यांचे त्यांचे आपण सगळे शिष्य आहोत. खरंच आम्ही महाराज आम्ही भाग्यवान आहोत. तुमच्यासारखं व्यक्तिमत्व आमच्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे आहेत, आम्हाला अभिमान त्या ठिकाणी आहे. म्हणून आम्हाला सातत्यानं लोकांची सेवा करण्याकरता आपण ऊर्जा आणि आशीर्वाद देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं, एवढी नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो. आणि तुम्हाला सर्वांना, माझ्या शेतकरी बांधव या ठिकाणी आले, तुम्ही अजिबात धीर खचून जाऊ नका. तुमच्या मागे हे महायुतीचं सरकार आहे. तुमचा आमदार म्हणजे तुमचा लोकसेवक आहे. लोकसेवक म्हणून भावासारखा तुमच्या पाठीमागे उभा राहण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, करतो. आणि म्हणून मित्रांनो, आज आपण 2 हेक्टरची मर्यादा 3 हेक्टर पर्यंत नेली. जवळजवळ ज्यांच्या विहिरी बुजल्यात, ज्यांचं शेतीचं साहित्याचं नुकसान झालंय, ज्यांच्या नदी असेल, नाल्या असतील, जे जमिनी खरडून गेल्यात त्याला सुद्धा आपण हेक्टरी हेक्टरी 3.5 लाख रुपये देण्याचा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. ज्यांच्या विहिरी बुजल्यात त्यांना सुद्धा आपण ते काढण्याकरता, त्याला दुरुस्त करण्याकरता 40,000 रुपये राज्य शासनाच्या वतीने आपण त्या ठिकाणी देणार आहोत. म्हणून मी लांडगे साहेब तुमचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. तुम्ही सुद्धा बेलसांगीवर संकट आलं, जातीनं तिथं हजर राहून सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत त्या ठिकाणी तुम्ही होतात. ढोरसांगीमध्ये अतिशय मोठं संकट आलं, ते व्यक्ती भेटत नव्हते, NDRF ची टीम मागवली, SDRF ची टीम मागवली. माझ्या इथल्या अग्निशामक दलाच्या सुद्धा मी जवानांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्यांनी जीवाची पर्वा न करता कितीतरी खोल त्या साठवण तलावामध्ये जाऊन त्या व्यक्तीला हुडकण्याचं काम त्या ठिकाणी केलं. माझ्या अहमदपूरच्या सुद्धा अग्निशामक दलाचं मी कौतुक करतो, त्यांनी सुद्धा जीवाची पर्वा न करता रात्राचा दिवस करून आमच्या सूचनेवरून त्या व्यक्तीला हुडकून त्यांच्या कुटुंबाला स्वाधीन करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आज ज्यावेळेस माळी परगेला सुद्धा संकट आलं, तिथं सुद्धा मदत करण्याचं काम माझ्या प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी केलं. आणि ज्या ज्या वेळेस संकट येत ताई मला दुसऱ्या मिनिटाला SMS त्या ठिकाणी करतात. सुधीर भाई, रात्री तुम्हाला कोणाला माहित नसेल, रात्री 2 वाजता आग लागली होती आपल्या इथे. प्रचंड मोठं एका व्यापाराचं नुकसान झालं. धोत्रे साहेब, 24 तास माझा मोबाईल चालू असतो. SMS आला मला PI गाडे साहेबांचा, लागलीच मी अग्निशामक दलाला सतर्क त्या ठिकाणी केलं. आजूबाजूला प्रचंड मोठी आग त्या ठिकाणी लागणार होती, पण वेळीच आपण उपाययोजना केल्यामुळं त्या एकट्या दुकानाचंच व्यापाराचंच नुकसान त्या ठिकाणी झालं. त्याला सुद्धा आपल्याला आधार देण्याचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचंय. आणि म्हणून मी या ठिकाणी माझे बांधव आले, ढोरसांगवी लोकांची इच्छा आहे की भाऊ तिथं पूल झाला पाहिजे, कारण गेल्या वर्षी तसाच अपघात झाला होता. आपण ते वेगळ्या पद्धतीनं ते दाखवून प्रचंड मोठी मदत करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. म्हणून ढोरसांगवीचे लोक इथं आलेले आहेत. मी त्यांना शब्द देतो की पुढच्या वर्षी ढोरसांगवीचे दोन्ही ब्रिज मी केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. जे माळी परवेला घडलं, आता कसं घडलं काय घडलं तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण तिथं सुद्धा लोकांची मागणी आली आहे, तिथं सुद्धा एक मोठा ब्रिज झाला पाहिजे. आणि म्हणून मी नाबार्ड मधून असेल किंवा SDRF मधून असेल, या दोन्ही ठिकाणी तो ब्रिज करण्याचं काम मी अधिकाऱ्याला त्या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि माझ्या धडकनाळ बोरगावच्या लोकांना, सगळ्यात जास्त धडकनाळ बोरगावचे लोक या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विश्वास देऊ इच्छितो की तुमची जर इच्छा असेल तर आम्ही सगळे स्टेजवरील मान्यवर तुमच्या गावात येतो आणि तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे जिथं तुम्हाला पुनर्वसन करायचंय तिथं पुनर्वसन करून देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करू, हा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि आज आम्ही पाहणी केली, पालकमंत्री स्वतः आपल्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री आले असल्यामुळे पालकमंत्री आले. आम्ही जिथं आत्महत्या झाली त्या बेळसंगवीला गेलो, जिथं पूर्ण शेतकऱ्याच्या जमिनी खरडून गेल्या त्या नदीकाठच्या जमिनीला आम्ही त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि तिथं सांगितलं की ज्या तिरू नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण आणि प्रोटेक्शन वॉल आपल्याला बांधकाम त्या ठिकाणी करायचंय, त्याला सुद्धा राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटून, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांना आम्ही त्या ठिकाणी भेटून लेखी असा व्यवस्थितरित्या प्रस्ताव आम्ही त्या ठिकाणी दाखल केलाय. कसल्याही परिस्थितीमध्ये प्रोटेक्शन वॉल आणि नदी सरळीकरण आणि रुंदीकरण करण्याचंही काम आम्ही भविष्यामध्ये त्या ठिकाणी करू, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि धडकला बोरगावला सुद्धा एक प्रोटेक्शन वॉल करा असं तुमचं म्हणणं आहे. मी टेक्निकल अधिकाऱ्याला त्या ठिकाणी मी पाठवतोय, रीतसर त्याचा टेक्निकल अभ्यास करून तिथं सुद्धा सरळीकरण, नदी खोलीकरण आणि प्रोटेक्शन वॉल कशी बांधता येईल ते सुद्धा बघण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन, हा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी तुम्हाला देतो. आणि परत एकदा मी लातूरचे सुपुत्र आणि प्रसिद्ध असे उद्योगपती अभयजी भुतडांनी अभयजी भुतडा फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्याची मदत केली, त्याबद्दल मी परत एकदा मनापासून या ठिकाणी त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना उदयगिरी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती व्हावी.